शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. कापसासाठी 10,579 रुपये तर सोयाबीनसाठी 7,077 रुपयांची शिफारस. महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाकडून बैठकीत वाढीचा प्रस्ताव. खरीप हंगाम 2025-26 करता महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाच्या स्तरावर सोयाबीनला 7,077 रुपये हमीभाव मिळावा अशा प्रकारची शिफारस करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते सोयाबीन तसेच कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे? व्हिडिओ खाली कमेंट करून तुमचे मत आम्हाला नक्की सांगा. आणि हो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल आणि अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घ्यायच्या असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. वाई बाजार समितीमध्ये हळदीला 16,100 रुपयांचा उच्चांकी दर. सतत बदलत्या हवामानाचा आंबा काजू पिकांवर परिणाम शक्य. सोयाबीन खरेदीचा 1 कोटी क्विंटलचा टप्पा, शेतीमाल डिपॉझिट करण्याची कसरत, तूर खरेदी लटकली. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ नाहीच, मुदतवाढीच्या अफवेने गोंधळ, खरेदीवरून राजकारण. राज्यामधील सोयाबीन खरेदी केंद्र सरकारने बंद केल्यानंतर अफवांचा गोंधळ उडालेला आहे, तर दुसरीकडे राज्यामध्ये त्यावरून राजकारणसुद्धा पेटलेलं आहे. महाविकास आघाडीच्या खासदारांनी थेट संसद भवनामध्ये आंदोलन केले, तर राज्यामध्ये विरोधी पक्षांनीही जोरदार टीका केलेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये 100 बहिणींनी पैसे नाकारले, चारचाकी आयकर भरणाऱ्या अर्जाची छाननी होणार, जिल्हा प्रशासन यादी, अपात्र लाडक्या बहिणींची यादी जाहीर होण्याची शक्यता. होळीच्या सणाला मिळणार लाडक्या बहिणींना आता मोफत साडी, कारण शासनाच्या निर्णयानुसार होळीच्या सणाला साडी वाटपासाठी शासनाकडून जोरदार तयारी सुरू आहे. शासनाकडून साड्याही उपलब्ध होत आहेत. वेळेमध्ये स्वस्त धान्य दुकानातून या साड्या अंत्योदय शिधापत्रिकांना लवकरात लवकर मिळणार आहेत. सावंतवाडी परिसरामध्ये रेशन दुकानामध्ये पुरवलेल्या धान्यामध्ये तूट, दुकानदारांचा तोटा, चौकशीची मागणी, मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष. कर्ज परताव्यासाठी आंदोलन, 59 लाख रुपये रकमेच्या आकारलेल्या परताव्याचा निर्णय रद्द करण्याची मागणी, फायनान्स कंपनीविरोधामध्ये लोकाधिकार समिती आक्रमक, आश्वासनांती मागे. पुरवठा विभागामधील खाबुगिरीने रेशनचे धान्य काळ्या बाजारामध्ये दाखल, सुट्टीच्या दिवशी हॉटेल ढाबेवाले विक्रेत्यांना विक्री, रेशन धान्य बाजारामध्ये आणणारे दलाल. जनाई शिरसाईच्या बंदिस्त जलवाहिनीसाठी 438 कोटी रुपये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये खर्चाला मान्यता. महाकुंभमध्ये 45 कोटींच्या वर भाविकांचे संगम स्नान, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची माहिती. प्रयागराजमध्ये वाहनांवर बंदी. दिल्लीमध्ये पैसे आणि गुंडगिरीमुळे हरलो, केजरीवाल यांचे वक्तव्य. केजरीवालांची पंजाबमधील सर्व आमदारांसोबत बैठक होणार.
एआयमुळे नोकऱ्या जाणार नाहीत, मोदी यांचे आश्वासन. लोकांना नवकौशल्य देण्याची गरज. एआय कृषी परिषदेच्या सह अध्यक्षस्थानावरून त्यांनी प्रतिपादन केले. छत्रपती शिवरायांचे स्मारक दिल्लीमध्ये उभारा, खासदार उदयनराजे भोसले यांची अमित शहा यांच्याकडे मागणी. पहिल्याच पेपरला सापडले 42 कॉपी बहादर. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये सर्वाधिक 26 प्रकरणे. भारताला 48 लाख टन डाळी कडधान्याची गरज. देशामध्ये जागतिक उत्पन्नाच्या 27% डाळींची आयात. डाळीमध्ये आत्मनिर्भर होण्याचे देशापुढे आव्हान. भारत जगातील सर्वात मोठा आयातदार. शासकीय थकबाकीचा महावितरणाला करंट, 1.75 कोटी वसुली बाकी. जिल्हा परिषदेची सर्वाधिक थकबाकी. आर्थिक वर्ष 2026मध्ये संपूर्ण कर्ज भांडवली खर्चासाठी वापरणार, अर्थमंत्री यांचे वक्तव्य. शेती, MSME, गुंतवणूक आणि निर्यात यातून विकास करण्यावर केंद्राचा भर. जिल्ह्याबाहेरील कारखान्यांकडून ऊसाला वाढीव दर, जादा दर मिळत असल्याने जिल्ह्याबाहेरील कारखान्यांना शेतीवर्गाची पसंती. ऊस तोडणी चालू. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील स्मार्ट मीटरचे काम अखेर बंद. महावितरण व ग्राहकांच्या मोर्चानंतर अधिकाऱ्यांचा निर्णय. सोने 88,000 पार, लाखाच्या दिशेने वाटचाल. सर्वकालीन उच्चांक. बाजारामध्ये सतत चढउताराची स्थिती. सध्या स्थितीमध्ये 24 कॅरेट सोन्याचे दर 88,800 रुपये, तर 22 कॅरेट सोन्याचे दर 80,700 रुपये व चांदी प्रति किलो 1 किलोचे दर 97,500 रुपये नोंदवण्यात आले आहे. ऊसतोड कामगारांकडून शेतकऱ्यांची फसवणूक. आजरा तालुक्यातील चित्र. ट्रकला 6,000 रुपये, छकडीला 3,000ची मागणी, टनामागे 300 रुपये खुशाली. जानेवारीतील महागाईने गाठली 5 महिन्यांची निचांकी पातळी. सर्वसामान्यांना दिलासा. रिझर्व्ह बँकेच्या नव्या वित्त धोरणाचा परिणाम. फडणवीसाचे आदेश, शिक्षक कर्मचाऱ्यांवर सुद्धा होणार बडतर्फीची कारवाई. 10वी 12वीच्या परीक्षेमध्ये सामूहिक कॉपी आढळल्यास केंद्राची मान्यता रद्द होणार. नाशिक जिल्हा यंदा जलसंपन्न. धरणामध्ये 72.2% जलसाठा, गतवर्षी 51%, सुरू होते 78 टँकर. नाशिक जिल्ह्यामध्ये 9,436 असंघटित कामगारांना शिधापत्रिका वाटप. कैलास पवार तहसील कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन. बचत गटांसाठी 10 जिल्ह्यांमध्ये मॉल होणार. सरस महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. मुक्त वसाहत घरकुलांसाठी आले 17 कोटी रुपये. घोषणा निवडणुकीपूर्वीची, मात्र अंमलबजावणी निवडणुकीनंतर. प्रवाशांना आता चिल्लरचा वाद का? UPIची सुविधा आहे, पण वापर नाममात्र. ST बसच्या भाडेवाढीनंतर निर्माण झाला गंभीर प्रश्न.
आता आधारभूत दराने तूर विक्रीसाठी नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे, कारण केंद्र शासनाने तुरीचे आधारभूत दर हे 7,550 रुपये प्रति क्विंटल निश्चित केलेले आहे. यानुसार तूर खरेदीच्या दृष्टीने शेतकऱ्यांकरिता ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली असून तुम्हाला सुद्धा 22 फेब्रुवारीपर्यंत तुमची नोंदणी करता येणार आहे. शेतकऱ्यांना फार्मर ID मिळतंय मोफत, तरीसुद्धा सेवा केंद्र चालकांकडून पैशांची मागणी, 25 ते 50 रुपये शुल्क घेतात. हिंगणा घाट येथे उद्धव सेनेकडून स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधामध्ये मोर्चा काढण्यात आला. मृग बहाराच्या संत्र्याला सरासरी 33,000 रुपये दर, संत्रा उत्पादकांचा गौरव, किमान 1,400 गाड्यांची आवक. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 733 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सौर ऊर्जेने सिंचन, कुरखेडा तालुक्यामध्ये सर्वाधिक पंप. OBC विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे वाटप, प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती फॉर्म भरण्याचे आवाहन, 7 फेब्रुवारीपासून शिष्यवृत्ती वाटपास सुरुवात. निराधारांचे मानधन थकले, लाभार्थ्यांमध्ये शासन प्रशासनाविरोधामध्ये रोष, लक्ष देणार काय? अंध अपंगांसह श्रावणबाळ लाभार्थ्यांचा आहे समावेश, मागील 4 महिने झाले तरी लाभार्थ्यांना त्यांचा हक्क मिळालेला नाही. सर्व अपेक्षा फोल, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी, खर्च आणि कमाईचा ताळमेळच बसेना. CCIचे पोर्टल डाऊन, खरेदी बंद. मराठवाड्यामधील 36 केंद्रांवर कापूस खरेदी बंद. मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीमधील स्थिती. कळंब खरेदी केंद्रावरती 4612 शेतकऱ्यांनाच पावला हमीभाव. पिवळ्या सोन्याची कथा आणि व्यथा भाग 1. मंगळवारचा अख्खा दिवस गेला मुदतवाढीच्या चर्चेमध्ये. लाभार्थ्यांचे अनुदान आता DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये जमा होणार, आधार लिंक करून घेण्याचे तहसीलदार परळीकर यांचे आवाहन. जालना जिल्ह्यामध्ये पोखरा योजनेचा दुसरा टप्पा लवकरच जमा होणार, सरपंचांना 2 दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम. BDOंना घेराव, भोकरदन तालुक्यामध्ये घरकुल योजनेचे 350 पेक्षा अधिक लाभार्थी, 10 दिवसांमध्ये पहिला हप्ता देणार. रानडुकरांचा धुमाकूळ मागील 2 महिन्यांपासून जास्तच वाढला, पिकांचे मोठे नुकसान, शेतकरी चिंताग्रस्त, शेतकऱ्यांचे होते आर्थिक नुकसान. रेशन लाभार्थ्यांना यंदा गव्हाऐवजी मिळणार ज्वारी, बदल केवळ फेब्रुवारी महिन्यांपुरताच मर्यादित. अखेर प्रतीक्षा संपली, 15,000 उमेदवारांचा जीव लागला होता टांगणीला, MPSCकडून निकाल जाहीर, 2023मध्ये झाली होती परीक्षा. नाशिक जिल्ह्यामध्ये 10 कोटी 35 लाख रुपयांचा केला भरणा, महावितरणची अभय योजना 31 मार्चपर्यंत मुदतवाढ. मातीमोल भाव, 2 एकरांवरील कोबीला अल्पदर, समाधानकारक दराची बळीराजाची मागणी, टोकाचे पाऊल, शेतामध्ये मेंढ्या सोडून व्यक्त केला संताप.
नाशिक जिल्ह्यामध्ये 2198 हेक्टरवर फळबाग लागवड. घरअंगणी सुखाची बरसात. जिल्ह्यासाठी दिले होते 3500 हेक्टरचे उद्दिष्ट. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजनेअंतर्गत लागवड. कृषी पंपधारकांना सुरळीत वीज पुरवठा करावा, जळगाव जामोद येथील शेतकऱ्यांची वीज वितरण कंपनीकडे मागणी. शेतमालाला भाव नाही, बाजार समितीकडून मोफत गोदाम उपलब्ध. कमी भावाच्या काळामध्ये शेतमाल तारण ठेवा, शेतकऱ्यांना आव्हान. शेतमाल तारण कर्ज योजना 75% कर्ज लगेच होते शेतकऱ्यांना उपलब्ध. लाल मिरचीचा तोरा उतरला, भाव घसरल्याने तिखटाची लाली उतरली. आता होऊ द्या रस्सा झणझणीत. त्या स्थितीमध्ये कोणत्या मिरचीला काय दर मिळत आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. वाशिम जिल्ह्यामध्ये अर्धनग्न आंदोलनासाठी शेतकरी मुंबईला रवाना. शेतकरी म्हणतायत की शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, तसेच कर्जमाफीला सुद्धा विलंब होतोय. हमीभाव खरेदी संपली, बाजारामध्ये आवक वाढली, शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांकडे विक्रीसाठी धाव, शेतकऱ्यांना पर्याय तरी काय? मुहूर्तावरती चियाला 23,000 रुपयांचा भाव. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खरेदीला प्रारंभ. आता TDO मीटरच महावितरणकडून जिल्ह्यामध्ये अंमलबजावणी. नव्या वीज जोडणीसाठी सर्व वीज ग्राहकांसाठी अत्याधुनिक मीटरचा पर्याय. हरभरा सोंगणीचे दर गगनाला, शेतकरी संकटामध्ये. सोंगणीचा दर प्रति एकर 2000 ते 2500 रुपये. सोयाबीनला मुदतवाढ मिळणार का? काही राज्यांसाठी भुईमुंग खरेदीचा कालावधीही वाढविला. नक्षल्यांच्या तळउद्ध्वस्त चकमकीमध्ये जवान शहीद. छत्तीसगड सीमेवरच्या जंगलातील घटना, उपचारासाठी नेताना सोडले प्राण. EVMचा डेटा नष्ट करू नका, पडताळणी याचिकेवरती सर्वोच्च न्यायालयाचे निवडणूक आयोगाला आदेश. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या.